करू लागले, हा मेसेज दूर दूरपर्यंत चाललेला आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि आपण अतिशय सुंदररित्या गेल्या पहिल्या धम्मपरिषदेला ऐतिहासिक अशी मुदखेडमधली मिरवणूक आपली ऐतिहासिक झालेली आहे, तुम्ही त्याची सगळेजण साक्षीदार आहात, बरोबर आहे? आपल्याला धार्मिक काम करायचं आहे आणि तुम्ही यांना असं झालं त्यांना तसं झालं म्हणून चालणार नाही. प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकानं काम केलं पाहिजे. माझ्या गावासाठी, माझ्या या शहरासाठी माझा काहीतरी हातभार त्याच्यामध्ये असला पाहिजे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे नक्कीच माझं गाव चांगलं झालं पाहिजे, आदर्श झालं पाहिजे. प्रत्येक मनुष्य इथं असणारे प्रत्येक उपासक उपासिका बुद्धांच्या धम्माकडे वळाले पाहिजे, हा प्रामाणिक सगळ्यांचा हेतू असला पाहिजे धम्मपरिषद घडवण्याचा. तुम्हाला हे जर नाव करायचं असेल, आमची अशी झाली, आमची धम्मपरिषद तशी झाली, जत्रेचं स्वरूप आणायचं असेल तर धम्मपरिषद करू नका, बंद करा, बरोबर आहे? तुम्हाला प्रामाणिक सांगतो, तुम्हाला जर इथं या गावामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, जसं काही जणांनी सुंदर आपले मत व्यक्त केले, भिक्खू हे तुम्हाला सांगतात पोटतिडकीने लांबून लांबून भिक्षू येतात, आपण पाहतो, तुम्ही म्हणता खर्च काय, खर्च काय धम्मपरिषदेचा, गाण्याचा खर्च टाळला तुम्ही, चांगली गोष्ट झाली, अतिशय चांगली आनंदाची गोष्ट. लांबून लांबून अजून चार मोठे मोठे भंतीजी बोलवा, अजून चार दोन वक्ते बोलवा, जे की प्रबोधन पूर्ण वेळ झालं पाहिजे, समाजाचं ब्रेन वॉश झालं पाहिजे. जोपर्यंत तुमचं मेंदू मन परिवर्तन होणार नाही, तुमचं बदलण्याची इच्छा तुमच्या मनातून उत्पन्न होणार नाही, बरोबर आहे? जर आता तुम्ही प्रामाणिकपणात तुम्ही सांगा की तुम्ही इतके जण या ठिकाणी उपस्थित आहात, प्रत्येकाने बौद्ध म्हणून 67-68 वर्षापासून बौद्ध म्हणून घेता नुसते, बरोबर आहे? जर तुम्ही बौद्ध म्हणणारे सर्वजण असाल आणि तुम्हाला बौद्ध कशाला म्हणावं, कुणाला म्हणावं हे जर कळालं नसेल तर बौद्ध धम्म परिषद घडवण्याचा काय अर्थ आहे, बरोबर आहे? या धम्म परिषदेमध्ये येऊन भिक्षू तुम्हाला कशा पद्धतीने शील पालन करायचं, तुमच्या परिसर तुमच्या या गावामध्ये आल्याच्या नंतर भिक्षूंना कशा पद्धतीने भोजनदान द्यायचं, भिक्षूंना कसा आदर करायचा, तिथून तुमची धार्मिकता सुरू होईल आणि हळूहळू तुम्हाला धार्मिक बनण्याचा एक मार्ग आहे. धम्मपरिषदेच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येकांना इथे आलेल्या भिक्षूंचं कसं सुंदर स्वागत करायचं, त्याच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जेवढं सुंदर कराले तेवढं संपूर्ण हे तालुकाभर, जिल्हाभर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुदखेडचे उपासक अतिशय सुंदररित्या चांगलं काम करू लागले. हा मेसेज तर जाईलच जाईल, परंतु धार्मिक बनले याचा एक मेसेज जाईल, हे सगळ्यात महत्वाचं बेनिफिट आहे त्याच्यामध्ये सर्वांचं. म्हणून आपण ही धम्म परिषद ना कोणत्या देखाव्यासाठी करीत आहोत, ना कोणाला काही जास्तीचा मान सन्मान देण्यासाठी करीत आहोत. आमचं आता आमचं कर्तव्य आहे, भविष्य आमचं सुधारलं पाहिजे, भविष्यातल्या मुलांना धार्मिक संस्कार मिळाले पाहिजे. हा हेतू धम्म परिषदेचा जर असेल डोळ्यासमोर तर धम्म परिषद इथं भरवा, बरोबर आहे? अन्यथा धम्म परिषद भरून पैसे जमा करायचे, यांनी काही जास्तीचे घ्यायचे, त्यांनी घ्यायचे जास्तीचे घ्यायचे, पुढच्या वर्षी त्यांनी साथ दिलं नाही, आम्ही साथ द्यायचं नाही, असं जर म्हणून पुढे असंच चालत असेल धम्म परिषद कशाला करता, बंद करा. जाहीर सांगायला मी तुम्हाला, राग आला तर आला.
काय मत आहे की नाही? धम्म परिषदेचा हेतू आहे की आपलं परिवर्तन झालं पाहिजे, बदल झाला पाहिजे, भविष्यामध्ये मुलावर संस्कार झाले पाहिजे, त्यासाठी धम्म परिषदेचा खटाटोप आहे. आणि म्हणून हे धम्म परिषदेमध्ये प्रबोधन करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी लांबून लांबून भिक्षू बोलावं लागतात. आणि आता प्रत्येक भंती येत असताना त्यांच्यावर जाणारा येणारा गाड्यांचा खर्च असतो, बरोबर आहे? आता कोणी भिक्षू तुम्हाला माहित आहे, सगळे भिक्षू लांबून लांबून बोलायचे, काही भिक्षू एखादा 2 घंटा बोलण्यासाठी तर त्यांना जाण्या येण्याचा खर्च इथे द्यावा लागेल की द्यावा लागतो. त्यांच्या भोजनाची व्यवस्था व्यवस्थित करावी लागते. इथून तुमची धार्मिकता आपल्याला दिसेल. हे महत्वाचा विषय आहे, अतिशय महत्वाचा विषय आहे. धम्म परिषद, धम्म परिषद, कोणाला तरी बोलायचं, कोणाला तरी स्वागत करायचं आणि बस राहिलं साहिलं काही याच्यामध्ये, याला धम्म परिषद म्हणत नाही. तिथे अनेक लोक धम्म परिषदेच्या नावाखाली धम्म परिषद म्हणतात, हे नाना प्रकारचे राजकीय कार्यकर्ते बोलतात, याच्याकडून पैसा त्याच्याकडून पैसा काढतात आणि बस सगळं गोल करतात, त्याला धम्म परिषद म्हणत नाही, ते देखावा आहे, बरोबर आहे. त्याच्यातून धम्माचा प्रचार होत नाही. आणि म्हणून धम्माचा प्रचार प्रसार करायचा असेल तर भिक्खू संघाची नितांत गरज आहे. मी तुम्हाला याच्यासाठी पहिल्यांदा सुरू बौद्ध राष्ट्रांचं उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर ठेवलं. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेण्याच्या अगोदर संपूर्ण बौद्ध राष्ट्रांची म्हणजे जाऊन पाहणी केली, तिथे काय कशा पद्धतीने धम्म भिक्षू आणि विहाराशी कसे संलग्न आहेत, हे सुंदररित्या उदाहरण बाबासाहेबांनी आधीच 1954ला बाबासाहेब श्रीलंका, थायलंड अशा राष्ट्राला जाऊन आले. तुम्हाला किती जणांना माहित आहे? बाबासाहेबांनी 1954ला दीक्षा घेण्याच्या आधी श्रीलंकेला जाऊन सुंदररित्या कशी संस्कृती आहे, ती संस्कृती आपल्यामध्ये कशी रुजली पाहिजे, हे अतिशय महत्वाचं बाबासाहेबांनी सांगितलं. पण बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीनंतर हे संपूर्ण धम्माचं कार्य आपण करीत आहोत. धम्म हे समाज सुधारण्यासाठी या धम्म परिषदेचा मुख्य हेतू असला पाहिजे, ना की कोणाच्याही नावासाठी, ना मानासाठी, ना सन्मानासाठी धम्म परिषद नाही. भविष्यामध्ये आपण, मी तुम्हाला गेल्या वर्षी पोटतिडकीने प्रयत्न करून सांगला, पहिल्या धम्म परिषदेमध्ये आपल्याला इथं शिस्ती लावायची आहे, संयम लावायचा आहे, वळण लावायचे, नियम लावायचे आहेत. प्रत्येकाने कोणी किती जरी घरचा दादा असला तरी इथे आल्याच्या नंतर नियमामध्ये राहिलं पाहिजे. श्रीलंकेमधला तुम्हाला नियम सांगतो, तिथे खूप मोठे मोठे मंत्री आहेत, नाना प्रकारचे राष्ट्राध्यक्ष असला तरी बुद्धविहारामध्ये आल्याच्या नंतर तो कोणता राष्ट्राध्यक्ष नाही ना काही नाही, उपासक आहे. तो सर्वसामान्य उपासक म्हणून बुद्धविहारामध्ये येतो आणि बुद्धविहारामध्ये येऊन वंदन करतो, तिथलं काय प्रवचन ऐकतो. ती धार्मिकता आहे, ही धार्मिकता आपल्याला शिकायची आहे, त्याच्यासाठी या धम्म परिषदेचा उपयोग घेतला पाहिजे, बरोबर आहे? तुम्हाला हे मी जे बोलत आहे हे सत्य आहे, तुम्हाला असत्य आहे, तुम्ही याच्यावर बोलू शकता. नंतर आपल्याला धार्मिक बनायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सुंदररित्या भारतीय संविधान दिल्याच्या नंतर, आपली खाण्यापिण्याची व्यवस्थित शिक्षणाची सोय केल्याच्या नंतर हा धम्म दिलेला आहे. कारण याच्यानंतर याला व्यवस्थित टिकवण्याची जबाबदारी तुमच्या सर्वांवर असली पाहिजे. त्याच्यासाठी धम्म हे संपूर्ण भारतीय संविधान दिल्याच्या नंतर हा धम्म सुंदर दिल्या, हे धार्मिक माणसं बनले तर याला व्यवस्थित टिकून ठेवतील आणि धार्मिक बनतील तर हळूहळू भविष्यामध्ये स्वतः सुधारतील, आपले आपले नाना प्रकारचे जे काही व्यसन असतील ते त्यागतील आणि चांगले माणसं बनतील. आणि चांगले माणसं बनले तर दूरपर्यंत हे सुंदररित्या हे राष्ट्र घेऊन जातील. हा हेतू बाबासाहेबांचा होता. धम्म दीक्षा देण्याचा. धार्मिक जर बनले तर नक्कीच आपला त्याच्यामध्ये फायदा आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी इथं जमलेल्यापैकी बरं तुम्हाला अडचण काय, मी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही बौद्ध म्हणून इथं पुढे आलात तर मग तुम्हाला व्यसन त्यागण्यामध्ये तुमची अडचण काय, खरं सांगा. काय कोणाला काय अडचण असावी सांगा. तुम्ही जर बौद्ध बनता तर तुमच्यामध्ये असणारे जे काही व्यसन आहेत ते का तुम्ही त्यागू नये? तुम्ही जर एक मनुष्य म्हणून जीवन जगता तर तुम्ही तुमचे व्यसन का जगू नये? कोणाला दारूचं व्यसन असेल त्यागण्याचा प्रयत्न करा, त्याच्यातून फार मोठं सुख मिळेल. तो तुमचा पैसा तुमच्या समाजासाठी, तुमच्या परिवारासाठी, तुमच्या सर्वच विकासासाठी त्या पैशाचा उपयोग होईल. म्हणून इथे धम्म परिषद हे म्हणजे येणाऱ्या कोणी म्हणजे आपले पूर्वीचे तशाला तसेच व्यसन राहावे, तशाला तसेच तुमचे जे काय तसंच राहावे. तुम्ही धम्म परिषद घेतली म्हणून सगळे गावगाव, हे खोटेपणा आहे तुमचा, जाहीर सांगतो मी. तुम्ही काय म्हणायचे मला बोला, तुम्ही तुमच्या दारू पिण्याच्या तशाच आदती राहाव्या, तुम्ही तंबाखू पुड्या तशाच खात राहाव्या आणि इकडे मिरवावं की आम्ही धम्म परिषदेमध्ये धम्म परिषद केली आणि तुमच्यामध्ये एक तीळ मात्र बदल होऊ नये, या धम्म परिषद घेण्याला काय अर्थ आहे का? ही बदल परिवर्तन घडवण्यासाठी धम्म परिषद आहे. आणि आपण गेल्या 2 वर्षापासून इथं खटाटोप करत आहोत की इथं परिवर्तन बदल झाला पाहिजे. आणि तुमच्यापैकी तुम्ही म्हणता ना अध्यक्ष अध्यक्ष, हे तुम्ही पाहिलं की थायलंडचं उदाहरण आहे, तिथे 5.5 टन सोन्याची मूर्ती अखंड आहे. किती? 5.5 टन म्हणजे 5,500 किलो सोनं होते. किती? 5,500 किलो सोन्याची मूर्ती ती संपूर्ण उपासकांच्या दानातून बनलेली आहे आणि त्याचं आधिपत्य सगळे भिक्खू संघाकडे आहे. भिक्खू संघ मेल्याच्या नंतर काय घरी घरी नेणार काय, एखाद्या बायकोला किंवा लेकराला त्याचं काय करणार आहात का सांगा तुम्ही? तुम्ही का तुम्हाला हे वाटू नये की आपण सर्वजण भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली सुंदररित्या हे संपूर्ण धार्मिक वातावरण घेऊन जावं असं तुम्हाला का वाटू नये? याच्यात काय अवघड काय? एखादी भंतीजी इथं समजा भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली हे जर काम चालत असेल तर ते पुढं तुम्ही आजकाल कार्य करतात, उद्या कार्य करतात, भविष्यामध्ये कोणते ना कोणते भिक्षू येईल, सुंदररित्या भिक्खू संघाखाली चालत राहील ना ते, बरोबर आहे. आणि म्हणून तुम्ही स्वतः जर कोणी कोणाला जरी अध्यक्ष केलं, कोणाला जरी काही कोणतं एखादं पद दिलं तर त्याच्यात वाद निर्माण होतात. तेच काय लय धुतलेलं आहे का तांदळानं, काय तांदळाच्या काय ते म्हणतात ते, हो, तांदळाच्या पाण्याने तेच लय धुतलेलं आहे, त्यालाच कसं केलं. म्हणून हा वाद उत्पन्न होऊ नये, धार्मिक काम आपल्याला पुढे करायचं आहे, त्याच्यासाठी हे संपूर्ण भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली धम्मपरिषद होणार आहे. म्हणून प्रत्येकांना काम तर करावंच लागणार आहे. जे तुम्ही ठरवलं सगळ्यांनी की 5-5 माणसं सगळ्या ठिकाणून घ्यायचे, ते फक्त भिक्खू संघा म्हणजे भिक्खू संघाला सोबत घेऊन दान जमा करून त्याचं नियोजन ते सर्व पाच पाच जे 25 जमलेत का ते भंतीजीला घेऊन 25 जण सोबत बसून कामाचं नियोजन पाहतील. ना एक ते भंतीचा ना एखादा ग्रुप, लक्षात ठेवा तुम्ही सर्वांनी एकत्र मिळून आपल्याला भंतीजी काय करायचं. तुम्हाला एक जण कोणीतरी प्रश्न उपस्थित केला, आम्ही पैसे खर्च करायचे, ते पैसे त्यांच्याकडे मागून जाऊ का? तुम्ही सगळेच ना सोबत. आपण भंतीजी आता हे पैसे या या भिक्खू संघाला एवढा दान द्यायचं आहे, त्याचं नियोजन लावायचं आहे, त्यांचं मंडपचं नियोजन लावायचं आहे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या जातात. त्यासाठी आम्ही भिक्खू संघ इथं बोलावलेलो आहोत. आपल्याला धम्म परिषद करायची आहे आणि यशस्वी धम्म परिषद करायची आहे. जर गेल्या 2 वर्ष परिषद आपल्या अतिशय यशस्वी झालेल्या आहेत आणि ती धार्मिकता आपल्यामध्ये उतरली पाहिजे, आली पाहिजे. गेल्या आपण पाहिले, आपण गेल्या 2 परिषदेमध्ये जिकडे तिकडे प्रचंड प्रमाणामध्ये माणसं म्हणू लागली की मुदखेडमध्ये इतकी यशस्वीरित्या ऐतिहासिक अशा प्रकारची धम्म परिषद झाली, पहिली बी आणि दुसरी सुद्धा, बरोबर आहे. आणि म्हणून आपण ही धम्म परिषद इथे भिक्षू येतील, प्रवचन करतील, लोकांचं प्रबोधन करण्याचं काम करतील. कोणी चार दोन जे काही आपण म्हटले जे वक्ते येतील ते सुद्धा एक सुंदररित्या वक्तृत्व करून त्यांच्या म्हणजे चांगल्या अभ्यासपूर्ण भाषणाने मुलांच्या मनावर, तरुणांच्या मनावर नक्कीच बदल करण्याचं काम करतील. याच्यासाठी धम्म परिषदेचा उपयोग व्हावा असं मला वाटते. आम्हाला या ठिकाणी बोलवलं आहे तुम्ही, बरोबर आहे. आणि तुम्ही सर्वजण, मला अजूनही वाटते आपल्याला सुंदररित्या धार्मिक वारसा लाभलेला आहे. धर्म धम्म अजूनही आपल्या इकडे भिक्खू संघ आहे. पूज्य कालकथित पूज्य भदंत पद्मरत्नजी महाथेरो यांनी अनेक वर्ष इथं घातलेले आहेत आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाच्या नंतर, त्यांच्या गेल्याच्या नंतर इथं धम्म परिषदेचं नियोजन चालू झालं आणि सुंदररित्या इथं धार्मिक काम एकोप्यानं सर्वजण होऊ लागले. कोणाचा मानपान न पाहता, कोणालाही आपला एकमेकांचा म्हणजे मलाच मोठं म्हणा असं कोणी न म्हणता चांगले काम करू लागले. असंच चांगलं काम सुरू राहावं पुढे. आपलं धार्मिकता दिवसेंदिवस वाढत राहावी. आपल्यामध्ये व्यसनाधीनता आपल्या समाजामध्ये जास्त आहे, विशेष करून तुम्हाला एक त्याच्याकडे लक्ष देतो, ती हळूहळू कमी व्हावी आणि हे सर्व या धम्मपरिषदेच्या माध्यमातून वारंवार तशा प्रकारचं प्रबोधन झाल्यामुळेच कमी होणार आहे. मन परिवर्तन झाल्याशिवाय कोणीही दारू सोडायला, तंबाखू सोडायला तयार होणार नाही. आणि अनेक असे प्रवचनामधून आपल्याला ऐकायला भेटते की माणसं बदलतात. बुद्धांच्या काळामध्ये अनेक नाना प्रकारची 999 खून करणारे अंगुलीमाल सारखे बदलून अरहंत झाले, उदाहरण आहेत आपल्याकडे अनेक. म्हणून आपण ही धम्म परिषद भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली चालून सुंदररित्या सर्वांनी त्यामध्ये धार्मिकता आपल्या मुदखेडची कशी वाढेल याचा प्रयत्न करावा. अधिक बोलणार नाही. भंतीजींना आम्हाला सर्वांना शीलरत्न भंतीजी काही बोलतील, हिंगोलीहून भंतीजी आलेले आहेत, त्यांनाही पुढे जायचं आहे. तुमचे जे काही दोन शब्द शीलरत्न बोलतील आणि त्यानंतर या ठिकाणी आम्ही थांबणार आहोत.